एक तरुणी रात्रीच्या वेळी घरामध्ये होती आणि तिला बाहेर बोलवण्यात आलं. तिच्यावर ते धारदार शस्त्रानं वार करण्यात आले, तिला ठार करण्यात आलं. ही थरारक घटना घडली आहे पिंपरी चिंचवडच्या रस्त्यांवरती. पिंपरी चिंचवड शहरातील वाल्हेकरवाडी परिसर आहे आणि त्या ठिकाणी कृष्णाई कॉलनी नावाचं भाग आहे, कॉलनी ठिकाण आहे आणि या भागामध्ये साधारण एक 17-18 वर्षाची एक तरुणी राहते आहे. नाव आहे कोमल भरत जाधव. तिच्याबरोबर ती तिची आई आहे, तिचा भाऊ आहे आणि तिचे वडील जे आहेत ते दुसरीकडे राहत आहेत. त्यांच्यामध्ये म्हणजे आई आणि वडील वेगळे राहत आहेत. पण अशा पद्धतीची ही माहिती माध्यमातून समोर येते. अशा पद्धतीने हा परिवार आहे. तारीख आहे 11 मे 2025. आता रात्रीचे साधारण 9:30चा सुमार झालेला होता आणि मुलगी घरामध्ये होती आणि त्यावेळेसच त्या भागामध्ये एक दुचाकी आली. त्याच्यावरती दोन जण होते. त्यांनी काळे कपडे घातलेली होती आणि डोक्याला हेल्मेट लावलेलं होतं. त्यांनी कोमलला बाहेर बोलवलं, रस्त्यावरती बोलवून घेतलं. ती बाहेर आली. बाहेर आल्यानंतर त्यांनी तिच्यावरती हल्ला केला. सुरा आणि कोयत्यानं तिच्यावरती वार केले आणि ती तरुणी रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळली. आणि यावेळेस मग प्रचंड आरडाओरडा झाला, गोंधळ झाला आणि या सुमारास त्या हल्लेखोरांनी मग तिथून पळ काढला आणि ती तरुणी जी आहे ती रस्त्यावरती रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. आता हा जो हल्ला आहे तो हल्ला इतका भयंकर होता की तिची शुद्ध हरपलेली होती आणि सगळे आजूबाजूला मग धावत आले होते. त्यानंतर ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली आणि कोमलचे मामा जे आहेत सचिन माने ते त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी मग त्यांच्या गाडीमध्ये कोमलला टाकलं आणि जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र त्या ठिकाणी त्या रुग्णालयानं त्यांना म्हणजे कोमल यांना YCM रुग्णालयामध्ये रेफर केलं आणि नंतर त्या ठिकाणी YCMमध्ये नेण्यात आलं. तिथं डॉक्टरांनी तपासलं आणि मयत घोषित केलं. आता यानंतर मग पोस्टमार्टम किंवा कायदेशीर कारवाई वगैरे सुरू झाली. आता ही माहिती चिंचवड पोलिसांना पण मिळालेली होती. पोलीस पण पोहोचलेले होते, पोलीस घटनास्थळी पण आलेले होते. त्या परिसरामध्ये त्यांनी पाहिलं. त्यानंतर त्या घटनेची ह्या सगळ्यांची त्यांनी माहिती घेतली, पंचनामा केला आणि त्यानंतर परिसरातील CCTV footage तपासायला सुरुवात केली. आता याच्यामध्ये हल्लेखोर टू व्हीलरवरती त्या भागामध्ये फिरत होते हे सगळं दिसत होतं. आता त्या आधारे पोलिसांनी त्यांचा पाठलाग सुरू केलेला होता, शोध सुरू केलेला होता. आता अंगात काळे कपडे, हेल्मेट घातलेलं, त्यामुळे त्यांची ओळख पटवणं थोडंसं अवघड जात होतं. पण चिंचवड पोलीस जे आहेत त्यांनी DB squad किंवा तपास पथक आहे, गुंडाविरोधी पथक आहे, हे सगळे एकत्र कामाला लागले आणि त्यानंतर हल्लेखोरांचा पाठलाग सुरू झालेला होता आणि सगळ्या बाजूंनी त्या हल्लेखोरांना घेरण्याचा प्रयत्न झाला. आता यामुळे पुढच्या साधारणपणे 20-24 तासामध्ये पोलिसांच्या हात त्या हल्लेखोरांपर्यंत पोहोचले आणि ज्यावेळेस त्या हल्लेखोरांची ओळख पटली तर ती सुद्धा एक धक्कादायक गोष्ट होती, कारण मारेकरी जे आहेत ते त्या तरुणीच्या ओळखीचे होते. त्यांच्याच घराच्या समोर राहणारा, नाव समोर आलेलं होतं, उदयभान यादव. हा 45 वर्षाचा होता आणि हा मूळचा उत्तर प्रदेशचा. आता काही ठिकाणी तो दिल्लीचा असल्याची माहिती समोर येते, पण तो परप्रांतीय होता एवढं मात्र नक्की. त्याचबरोबर ती दुसरा हल्लेखोर होता, त्याचा सख्खा भाचा अभिषेक रणविजय यादव, वय वर्ष साधारण 21च्या आसपासचा आहे आणि हा सादिकपूर, जिल्हा आंबेडकर नगर, उत्तर प्रदेश या भागामध्ये राहणारा, पण सध्या वाल्हेकरवाडी या भागात तिथं तो वास्तव्याला होता.
तर या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. आता एक परप्रांतीय व्यक्ती एका तरुणीची इतक्या भयंकर पद्धतीनं हत्या करतो, आता याचं कारण काय होतं? खून झालेली तरुणी जी आहे ती तरुणी कृष्णाई भागामध्ये राहते आहे आणि यादव तिच्या शेजारी तिच्या समोर राहायला होता आणि यांच्यामध्ये चांगले संबंध होते आणि यामुळे काही आर्थिक देवाणघेवाणसुद्धा झालेली होती आणि याच आर्थिक व्यवहारातून नंतर वाद निर्माण झाले आणि त्यानंतर या उदयभाननं त्या कोमलला संपवण्याचा निर्णय घेतला. आता त्यानुसार त्यानं मग आपल्या भाचेच्या मदतीनं कोमलवरती शस्त्रानं हल्ला चढवला आणि तिची हत्या केली. अशा पद्धतीनं हे प्रकरण समोर आलेलं होतं. आता या बाबतीमध्ये अजून तपास चाललेला आहे, काही वेगळी माहिती, नवीन माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पण पुण्यामध्ये अशा पद्धतीच्या अनेक घटना घडत आहेत, ही एक अत्यंत चिंतेची बाब आहे आणि रोज काही ना काहीतरी अघटित गोष्टी समोर येत आहेत. आता जर समजा तुम्ही वाल्हेकरवाडी किंवा या परिसरातील असाल आणि तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही वेगळी नवीन माहिती असेल, कारण ही माहिती आता समोर आलेली आहे, अजून त्याच्यामध्ये अनेक कांगोरे समोर येतील, तर तुम्हाला माहीत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.